जय महाराष्ट्र मित्रांनो, राज्याच्या राजकारणातून एक महत्त्वाची बातमी. भाजपाचे नेते नारायण राणेंना कोकणात जोरदार धक्का. भाजपाच्याच नेत्यांनी राणे समर्थकांच्या हकालपट्टी केल्याने राणे कुटुंब संतापलं. कोकणात राजकारण तापलं, महायुतीमध्ये जोरदार भांडण. नेमकं काय झालंय आणि राणे कोणत्या नेत्यावर भडकले आहेत, कोणत्या सहा नेत्यांची हकालपट्टी केलेली आहे, त्यामध्ये कोण कोण आहेत ते आपण सविस्तर बघूया. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे रोज नवनवीन राजकीय घडामोडी तुम्हाला बघायला मिळतील. तर आपण बघतो की गेल्या काही वर्षापासून नारायण राणे हे भाजपामध्ये स्थिर झाल्यानंतर दोन्ही मुलं, एक मुलगा आमदार, एक मंत्री आणि स्वतः खासदार असे स्थापित झाल्यानंतर आता भाजपामधूनच त्यांना धक्का बसायला सुरुवात झालेली आहे. भाजपानेच त्यांच्या जवळचे असलेले नेत्यांची हकालपट्टी केल्याने राणे संतापलेले आहेत आणि आता पुढे काय करणार याकडे सुद्धा लक्ष लागलेलं आहे. राणे कुटुंबियाचा बालेकिल्ला मानला जाणाऱ्या मतदारसंघात भाजपाने मोठी कारवाई केलेली आहे. भाजपाने त्यामधील नगराध्यक्ष तसेच सहा नगरसेवक हे अतिशय कट्टर राणे समर्थक म्हणून ओळखले जातात, त्यांची हकालपट्टीच भाजपाच्या जिल्हाध्यक्ष यांनी केलेली आहे. भाजपाचे जिल्हाध्यक्ष प्रभाकर सावंत यांनी नोटीस त्यांना बजावून पक्षशिस्तभंग केल्याने निलंबनाची कारवाई केलेली आहे. यामध्ये नारायण राणे यांच्या ना मुलाला न स्वतः नारायण राणे यांना काही न विचारता कारवाई केल्याने आता भाजपामध्येच कोकणात फूट पडल्याचं चित्र समोर आलेलं आहे. मिळालेल्या माहितीनुसार सिंधुदुर्गातील कुडाळ नगरपंचायत हा बालेकिल्ला राणेंचा मानला जातो. त्यामध्ये भाजपाच्या आठ पैकी सहा नगरसेवकांना शिस्तभंग केल्याने भारतीय जनता पक्षातून निलंबित करण्यात आल्याची नोटीस बजावली आहे. भाजप जिल्हाध्यक्ष नगराध्यक्ष प्राजक्ता बांदेकर यांच्यासह नयना मांजरेकर, अभिषेक गावडे, विलास कुडाळकर, राजीव कुडाळकर आणि चांदणी कांबळी या भाजपा नगरसेवकांचा समावेश आहे. भाजपा जिल्हाध्यक्ष प्रभाकर सावंत यांनी जिल्हाधिकारी यांना पत्र देऊन हे सहा नगरसेवक भाजपामधून निवडून आले होते, ते पक्षविरोधी कारवाई करत असल्याने त्यांच्यावर पक्षातर्फे निलंबनाची कारवाई करण्यात येत आहे असं पत्राद्वारे कळवल्याने एकच खळबळ उडालेली आहे. तसेच त्यांच्याबाबत योग्य आदेश निर्गमित करावा असं पत्रात सुद्धा नमूद केलेलं आहे. त्यामुळे महायुतीत खळबळ झालेली आहे. निलंबनाच्या कारवाईमुळे सिंधुदुर्गातील महायुतीत खळबळ उडाली आहे. काही दिवसापूर्वी भाजपाच्या जिल्हाध्यक्षांनी एकनाथ शिंदेच्या शिवसेनेचे जिल्हाप्रमुख दत्ता सामंत यांची थेट मुख्यमंत्र्यांकडे सुद्धा तक्रार केली होती. आता शिंदेच्या सेनेच्या जवळचे असलेल्या सा असलेल्या नगरसेवकांवर निलंबनाची कारवाई केल्याने एकच जोरदार चर्चा रंगलेली दिसत आहे आणि राणे आणि तेथील स्थानिक भाजपामध्ये सुद्धा असं शीतयुद्ध बघायला मिळत आहे.
या प्रकारामुळे राणे भडकलेले आहेत. त्यांचे कट्टर समर्थक असले त्यांची हकालपट्टी केल्यामुळे आता ते पुढे काय निर्णय घेतात याकडे सुद्धा लक्ष लागलेलं आहे. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, कोकणातील शिंदे गट आणि भाजपमधील हा संघर्ष असाच पुढील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीपर्यंत राहील का आणि दोघे एकमेकांचा पराभव करतील का? तुम्हाला काय वाटतं? तुम्ही सुद्धा तुमच्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.